पाठीवर वार आणि अजित पवार आपल्या विशेष आविर्भावाच्या शैलीत वावरणारे अजितदादांनी काल बारामतीच्या एका कार्यक्रमामध्ये आपल्या अभिभाषणात शेतकऱ्यांनी कर्जमाफीची प्रतीक्षा करू नये, कर्ज भरण्याचं संबंधाने त्यांनी शेतकऱ्यांना सूचना केल्या. मी आपल्या माध्यमातून अजितदादांना सांगू इच्छितो की अजितदादा, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर झालेलं जे कर्ज आहे ते कर्ज या केंद्र आणि राज्य शासनाच्या धोरणाचं पाप आहे. निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या मताचा जोगवा पदरी पाडून घेण्यासाठी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करण्याच्या संबंधाने आश्वासन दिलं होतं. आज त्यांना या आश्वासनाचा विसर पडलेला दिसतोय. सत्तेत बसल्यानंतर हे उपदेशात्मक आपण जे शेतकऱ्यांना कर्ज भरण्याच्या सूचना केल्या, हे निवडणुकीच्या पूर्वी आपल्या लक्षात का नाही आलं? हे शेतकऱ्यांची सरळ फसवणूक आहे, त्यांचा विश्वासघात आहे. सत्तेत बसण्यासाठी वाटेल ते आश्वासन आपण द्यायचं आणि मग शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीनशे बावन्न शेतकऱ्यांनी चालू खरीप हंगामामध्ये आत्महत्या केलेली आहे. या आत्महत्या नसून शासन धोरणाचं हे पाप आहे. शासनाच्या धोरणाला कंटाळून शेतकरी विषाचा घोट आणि गळफास घेत आहे, मरणाला कवटाळत आहे, जीवनाला कंटाळलेले आहे, प्रचंड मानसिक तणावाखाली आहे, शेतमालाला भाव नाही आहे, उत्पन्नावरचा वाढलेला खर्च आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, सततची नापिकी आहे, कर्जबाजारीपण आहे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये या दिलेल्या आश्वासनामुळे शेतकऱ्यांनी आशावादी राहून या महायुती शासनाला भरभरून मतदान दिलं. पण दुर्दैवानं आज आपण आर्थिक दिवाळखोरीचं कारण समोर करून शेतकऱ्यांना कर्ज भरण्याच्या सूचना करत आहात, याची आपल्याला लाज वाटायला हवी. मी आपल्या माध्यमातून या केंद्र आणि राज्य शासनाकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करून त्यांना कर्जमुक्त करावं, अन्यथा शेतकरी आम्ही या मंत्र्यांना गावबंदी करू, यांना रस्त्यावर फिरणं अवघड करू. आमचा आता एकच नारा आणि सातबारा कोरा अशी मागणी या पुढच्या कालखंडात राहणार आहे. याचं भान राज्य शासनाने जपावं.